नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काही नाते आपल्याला मानसिक, भावनिक आणि सामाजिक समाधान देतात, तर काही नाते केवळ जबाबदारी म्हणून आपण टिकवतो. विशेषतः ओढ नसलेली, तणावग्रस्त किंवा मनशांती बिघडवणारी नाती मोठी समस्या निर्माण करू शकतात. काही वेळा रक्ताची नाती किंवा सामाजिक अपेक्षांपेक्षा अशा नात्यांना आपण चालवतो. मात्र त्यात खऱ्या अर्थाने प्रेम, जिव्हाळा आणि आत्मीयता जाणवत नाही. अशा परिस्थितीत हा प्रश्न सतावतो, अशा नात्यांना करायचं काय? संबंध टिकवावेत का, की त्या नात्यातून बाहेर पडावं, का प्रयत्न करून त्यात सुधारणा घडवावी? प्रत्येक नात्याची परिस्थिती वेगळी असते, म्हणूनच कुठल्या नात्याचा स्वीकार करायचा, कुठल्या नात्याला अंतर द्यायचं आणि कुठल्या नात्यात सुधारणा घडवायचा प्रयत्न करायचा हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. ओढ नसलेल्या नात्यांची कारणे. परस्पर समजूतदारीचा अभाव. नात्यातील दोन्ही व्यक्तींना एकमेकांच्या गरजा, भावना आणि विचार समजत नाहीत किंवा त्याकडे दुर्लक्ष केले जाते. परस्पर समजूतदारपणाचा अभाव असेल तर संवाद कमी होतो, गैरसमज वाढतात आणि हळूहळू नात्यात एक प्रकारचे भावनिक अंतर निर्माण होते. संवादाचा अभाव. कुठलेही नाते हे मजबूत संवादावर आधारलेले असते. तर दोघांमध्ये संवाद कमी असेल, संवादच होत नसला किंवा संवाद केवळ तोंडादेखला होत असेल तर त्या नात्यात ओढ राहत नाही. काही वेळा गप्प राहणे किंवा आपले खरे विचार न सांगणे हेही नात्याच्या दुराव्याचे कारण ठरते. जबरदस्तीचे नाते. काही नाती केवळ सामाजिक बंधनामुळे, कुटुंबाच्या दडपणामुळे किंवा परंपरेमुळे टिकवली जातात. अशा परिस्थितीत नात्यात वास्तविक प्रेम, जिव्हाळा किंवा आकर्षण राहत नाही. हे नाते फक्त समाजाच्या भीतीने किंवा जबाबदारी म्हणून निभावले जाते. त्यामुळे त्यात आनंदाची भावना राहत नाही. नकारात्मक अनुभवांचा प्रभाव. जर भूतकाळात एखाद्या नात्यात मोठे वाद, अपमान, अविश्वास किंवा फसवणूक झाली असेल तर त्यांना आठवणींमुळे नात्यात ओढ कमी होते. आधीच्या कटू अनुभवांमुळे नवी सुरुवात करणे कठीण होते आणि त्यामुळे नात्यातील तणाव वाढतो. भावनिक गुंतवणूक कमी होणे. प्रत्येक नात्यात एक विशिष्ट प्रमाणात भावनिक गुंतवणूक आवश्यक असते. जर नात्यातील एक किंवा दोन व्यक्तींनी ही भावनिक गुंतवणूक कमी केली तर नातं निर्जीव होऊ लागते. काळानुसार जर प्रेम, काळजी आणि बांधिलकी कमी झाली तर नात्यात एकतर्फी प्रयत्न सुरू राहतात आणि त्यामुळे ओढ कमी होते. व्यक्तिमत्वातील फरक. जेव्हा दोन व्यक्तींचे स्वभाव, विचारसरणी, मूल्यव्यवस्था किंवा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो, तेव्हा त्यांच्यात समजूतदारपणा ठेवणे कठीण जाते. उदाहरणार्थ, एक व्यक्ती भावनाशील आणि संवेदनशील असेल तर दुसरी व्यक्ती अत्यंत व्यावहारिक आणि तटस्थ असते. अशा वेळी नात्यात तणाव वाढू शकतो. परस्पर आदरांचा अभाव. नात्यात परस्पर सन्मान आणि आदर महत्त्वाचा असतो. जर नात्यातील एक व्यक्ती दुसऱ्याला वारंवार कमी लेखत असेल, त्यांच्या मतांचा सन्मान करत नसेल किंवा त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करत असेल तर अशा नात्यात ओढ टिकून राहू शकत नाही. जीवनशैलीतील बदल. करिअर, शिक्षण, आर्थिक स्थिती किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे पूर्वी जुळणारे नाते हळूहळू दुरावत जाते. एकमेकांसाठी वेळ देणे कठीण होते आणि त्यामुळे नात्यात अंतर निर्माण होते.
ओढ नसलेल्या नात्यांचा मानसिक परिणाम. मानसिक तणाव आणि चिंता वाढते. असह्य नात्यात राहिल्याने सततचा तणाव आणि मानसिक अस्वस्थता जाणवते. अशा परिस्थितीत चिंता, सतत सकारात्मक विचार, अनिश्चितता आणि असमाधान या भावना वाढतात. काही वेळा हे तणाव इतके वाढते की झोपेच्या तक्रारी, चिडचिड, मनशांतीचा अभाव आणि थकवा जाणवू लागतो. आत्मसन्मान आणि आत्मविश्वास कमी होणे. जर एखाद्या नात्यात तुम्हाला सतत अपेक्षित उपेक्षित, कमी लेखलं किंवा महत्त्व न दिलं जात असेल तर त्यांचा थेट परिणाम तुमच्या आत्मविश्वासावर आणि आत्मसन्मानावर होतो. अशा नात्यामुळे आपण स्वतःला कमी लेखायला लागतो आणि आपल्या क्षमतांवर शंका घेऊ लागतो. मानसिक थकवा. नात्यात एकतर्फी समजूतदारपणा दाखवावा लागत असेल पण त्याला प्रतिसाद मिळत नसेल तर हे मानसिक थकव्याचं प्रमुख कारण ठरू शकतं. सतत तडजोड करावी लागणे, समोरच्या व्यक्तींकडून कुठलाही सकारात्मक प्रतिसाद न मिळणे आणि मनात दुःख, निराशा आणि नैराश्य दाटून येणे या गोष्टी मानसिक थकव्याला कारणीभूत ठरतात. नकारात्मक विचारसरणीचा विकास. तणावग्रस्त नात्यांमुळे माणूस हळूहळू नकारात्मक विचारसरणीकडे झुकू लागतो. स्वतःबद्दल, दुसऱ्यांबद्दल आणि आयुष्याबद्दल नकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. भविष्यातील इतर नात्यांवरही याचा परिणाम होऊ शकतो, कारण अशा अनुभवांमुळे विश्वास ठेवण्याची क्षमता कमी होते. सामाजिक एकाकीपणा. कधीकधी ओढ नसलेल्या नात्यात अडकलेला व्यक्ती स्वतःच आनंददायक नात्यांपासून दूर जाऊ लागतो. सकारात्मक लोकांशी संबंध ठेवण्याऐवजी तो स्वतःला एकटे ठेवतो. मित्रमंडळींशी संवाद कमी करतो आणि स्वतःला समाजापासून अलग ठेवतो. शारीरिक आरोग्यावर परिणाम. शरीराची रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि वारंवार आजारी पडण्याची शक्यता होते. त्याचबरोबर मित्रांनो, ओढ नसलेल्या नात्यांसंबंधित काय करावे? आत्मपरीक्षण करा. सर्वप्रथम स्वतःला प्रामाणिकपणे विचारण्याची गरज आहे, या नात्यात राहणं खरंच आवश्यक आहे का? यात मला आनंद वाटतो का? मी फक्त जबाबदारी म्हणून हे नातं टिकव निभावत आहे का? या नात्यात काही सुधारणा शक्य आहे का? मला मानसिकदृष्ट्या शांत वाटते का, की मी सतत तणावाखाली आहे? जर या प्रश्नांची उत्तरे नकारात्मक असतील तर नात्यात पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आलेली आहे. स्वतःच्या अनुभवा, स्वतःच्या भावना, गरजा, अपेक्षा आणि मानसिक आरोग्याचा विचार करून पुढील निर्णय घ्यावा. संवाद वाढवा. बऱ्याच वेळा नात्यातील ओढ कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे संवादाचा अभाव. समोरच्या व्यक्तींशी मोकळेपणाने बोला. तुम्हाला काय त्रास होत आहे हे स्पष्ट सांगा. नात्यांच्या भावना समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि आपल्या भावनाही व्यक्त करा.
अपेक्षा तपासा. नात्यातील अनेक समस्या या अतिरिक्त किंवा अवास्तव अपेक्षांमुळे निर्माण होतात. समोरच्या व्यक्तींकडून आपण कोणत्या अपेक्षा ठेवतो? त्या अपेक्षा वास्तववादी आहेत का? आपण स्वतः त्या व्यक्तींसाठी काय योगदान देतो? नात्यांचा फेरविचार करा. जर सर्व प्रयत्न करूनही नात्यात कोणताही सकारात्मक बदल जाणवत नसेल तर त्या नात्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पहा. कदाचित त्या नात्यात थोडं अंतर ठेवणं गरजेचं असेल. पूर्णतः तोडण्याऐवजी काही मर्यादा ठेवल्यास मानसिक शांती मिळू शकते. काही नाती तुटण्याआधी त्यात सुधारणा करता येते, तर काही नाती तुटल्यावरच आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात. त्यामुळे कोणताही निर्णय भावनेच्या भरात न घेता तर्कसंगत विचारांवर आधारित असावा. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. तर स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. ध्यानधारणा, समुपदेशन, व्यायाम आणि सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे उपयुक्त ठरते. तुमच्या भावना समजून घेणाऱ्या आणि आधार देणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहा. तज्ज्ञांची मदत घ्या. समुपदेश, मानसोपचारतज्ञ किंवा कौटुंबिक तज्ज्ञांची माहिती घेणे चांगला पर्याय ठरतो. ओढ नसलेल्या नात्यांना पूर्णविराम किंवा आणि कसा निर्णय घ्यावा? सतत नकारात्मकता आणि जाणवत असेल तर एखादे नाते तुम्हाला सतत दुःख, निराशा आणि तणाव देत असेल, जर त्या नात्यात आनंदापेक्षा दुःखच अधिक असेल, जर संवाद केवळ भांडण, अपमान किंवा दोषारोप करण्यापुरता सीमित राहत असेल, जर त्या नात्याने तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवले असेल, बदलाची कोणतीही शक्यता उरलेली नसेल. कधी कधी नात्यात समस्या असल्या तरी दोन्ही व्यक्ती प्रयत्न करतात आणि परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही सर्व शक्य प्रयत्न करूनही फरक पडत नसेल, समोरच्या व्यक्तींकडून कुठलीही सकारात्मक प्रतिक्रिया मिळत नसेल, नात्याच्या समस्या सोडवण्यासाठी कोणताही प्रयत्न केला जात नसेल, तर नातं तुमच्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरत असेल. जर नातं तुमच्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करत असेल, तुम्हाला सतत अपराधी वाटत असेल, तुमचा आत्मसन्मान कमी होत असेल, तुम्ही सतत तणाव, नैराश्य किंवा असुरक्षित अनुभवत असाल, त्या नात्याने तुमचा आत्मविश्वास कमी केला असेल. मित्रांनो, नात्यात हिंसा किंवा मानसिक छळ असेल. कोणतेही नाते भावनिक, मानसिक किंवा शारीरिक हिंसाचारावर आधारित असू नये. जर त्या नात्यात अपमान, धमकी, जबरदस्ती किंवा शारीरिक हिंसा असेल, समाजाच्या भीतीने नातं टिकवण्याचा विचार करत असेल. बऱ्याचदा लोक समाजाच्या भीतीने, नातेवाईकांच्या दबावामुळे किंवा लोक काय म्हणतील या विचाराने वाईट नात्यात अडकून राहतात.